हडको येथील साईबाबा मंदिर लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न. आज दिनांक 11 ऑगस्ट रोजी आमदार बोंढारकर यांच्या हस्ते करण्यात आलं लोकार्पण. श्री साईबाबा विश्वस्त मंडळच्या लोकार्पण सोहळा माजी खासदार तथा विद्यमान आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या वतीनं देण्यात आलेल्या निधीच्या माध्यमातून हा सोहळा आज दिनांक 11 ऑगस्ट रोजी संपन्न झाला. या प्रसंगी नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांच्या समवेत शिवसेना जिल्हाप्रमुख विनय पाटील गिरडे, त्यासोबतच भाजपा नेते बालाजी पाटील पुणेगावकर, माजी नगरसेवक ॲडव्होकेट संदीप पाटील चिखलीकर, वैजनाथ देशमुख, वृक्षमित्र मोहन पाटील घोगरे, सुहास खराणे, बालाजी पाटील भायगावकर, रोशनसिंग जहागीरदार, राम पाटील काळे, स्वराज यादव, विकास देशमुख समवेत कार्यक्रमाचे आयोजक बाळू पाटील, बंडू जोशी आदींची यावेळी उपस्थिती होती. प्रारंभी सर्व मान्यवरांच्या हस्ते सुरुवातीला हडको येथील साईबाबा मंदिराचं दर्शन आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर व इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर देण्यात आलेल्या निधीचं आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं लोकार्पण आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांच्या हस्ते करण्यात आलं. सर्व प्रमुख पाहुण्यांचं स्वागत यावेळी कार्यक्रमाचे आयोजक बाळू पाटील, बंडू जोशी, त्यासोबतच श्रीकांत पांडे, सुरेश कल्याणकर, मुन्ना डहाळे, भास्कर शास्त्री महाराज, सुरेश कल्याणकर, सुनंदाताई चव्हाण, साहेबराव मोरे, सुरेश येन्नावार, रमेश कदम, उज्ज्वलाताई चव्हाण, जयश्रीताई उडानशिव, शोभाताई जोगदंड, सुजाता मोरलवार, श्रीमंत कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं कार्यक्रमाचं प्रास्ताविक बाळू पाटील यांनी केलं होतं. सर्व मान्यवरांचा यावेळी यथोचित सन्मान गौरव करण्यात आला. माझ्यासाठी ही आनंदाची बाब असून येणाऱ्या पुढच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या निधीच्या रूपानं जो निधी सांस्कृतिक सभागृहाला दिलेला आहे ते माजी खासदार तथा विद्यमान लोहा कंधार विधानसभेचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या उपस्थितीमध्ये मी निधी देऊन त्यांना इथं बोलू असा विश्वास यावेळी आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांनी व्यक्त केला. त्यासोबतच आमदार हेमंत भाऊ पाटील हे सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील असा विश्वाससुद्धा त्यांनी यावेळी व्यक्त केला.
या सर्व कार्यक्रमाचं आयोजन श्री साईबाबा विश्वस्त मंडळ यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या समारोपाप्रसंगी महाप्रसादाचं आयोजनसुद्धा करण्यात आलं होतं.